नमस्कार, मी bhagyashree phatak. सांगायचे काय आता जरूर नाही उरली. आज आपण I P ओची माहिती घेणार आहोत. Studds Accessories. आता या स्टड्स म्हणजे काय हे सुद्धा सांगायची खरं तर गरज नाही आहे. हल्ली बायकांना, पुरुषांना सगळ्यांनाच हेल्मेट लागतं आणि सगळेच जण मोटरसायकल, बाईक सगळ्याचा वापर करतात. त्यामुळे ही कंपनी बऱ्याच जणांना माहीत असेल. हेल्मेट पुरवणारी ही कंपनी आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापना झाली आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ही कंपनी सुरू झाली. या कंपनीला जवळजवळ पाच दशकांचा अनुभवसुद्धा आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हा पूर्ण ओ एफ एस आहे, ऑफर फॉर सेल. म्हणजे काय, तर I P ओमधून मिळणारा एकही रुपया कंपनीला मिळणार नाही. म्हणजे या पैशामधून कंपनीमध्ये कुठल्याही सुधारणा होणार नाही. तर जे लोक त्यांचे शेअर विकतील त्यांच्याकडे त्याचे पैसे जातील. पाचशे सत्तावन्न रुपये ते पाचशे पंच्याऐंशी रुपये असा याचा प्राइस बँड आहे. आणि हा I P O तीस तारखेला सुरू होऊन तीन तारखेला संपेल. ग्रे मार्केट प्रीमियम पंचावन्न रुपये सध्या चालू आहे, म्हणजे सहाशे चाळीसचा भाव ग्रे मार्केटला चालू आहे. पंचवीस शेअर एका लॉटमध्ये तुम्हाला भरायचे आहेत. आता हा शेअर महाग आलाय का स्वस्त आलाय याचा विचार करायचा तर पाचशे पंच्याऐंशीच्या भावाने दिला तर तेहतीस वेळा तेहतीस पटीने आलाय आणि पाचशे सत्तावन्नच्या भावाने विचार करायचा तर एकतीस पटीवर आलाय. हिचा रेव्हेन्यू दहा टक्क्यांनी वाढतोय, प्रॉफिट एकवीस टक्क्यांनी वाढलाय. ही कंपनी टू व्हीलरसाठी हेल्मेट पुरवते.
म्हणजेच हेल्मेटचं प्रोडक्शन आणि विक्री दोन्ही गोष्टी ही कंपनी करते. म्हणजे डिझाईनही करते, प्रोडक्शनही करते आणि मोटरसायकलला लागणाऱ्या ॲक्सेसरीजसुद्धा ही कंपनी पुरवते. म्हणजे त्याच्यामध्ये जॅकेट्स येतील, ग्लोव्ज येतील, रेन सूट हे आयवेअर येतील, तर अशा बऱ्याच गोष्टी ही कंपनी पुरवते. आणि त्याचप्रमाणे Hero Moto, Honda, Suzuki, Eicher, Yamaha यांना ॲक्सेसरीज, हेल्मेट दोन्ही गोष्टी ही कंपनी पुरवते. सत्तर देशांना ही कंपनी निर्यात करते. अमेरिका, एशियन सगळे देश आणि युरोप या तिन्ही ठिकाणी ही निर्यात करते. तिची तीन मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. त्या फॅसिलिटीज फरी फरीदाबाद आणि हरियाणा इथे आहेत. तिथे ही कंपनी नऊ पॉईंट शून्य चार एवढे मिलियन युनिट्स तयार करते आणि यावर्षी तिने सात पॉईंट चाळीस मिलियन युनिट्स विकलेले आहेत. पण एकच गोष्ट आहे की लोकेशन कॉन्सन्ट्रेटेड आहे प्रोडक्शनचं, त्यामुळे संप झाला, हरताळ झाला, काहीही झालं तरी तिच्या प्रोडक्शनवर परिणाम होऊ शकतो. एकाच एरियात आहे आणि कधीसुद्धा प्रोडक्शन एकाच एरियात असणं हे धोक्याचं असतं. आणि दुसरी गोष्ट, जी प्रॉडक्ट्स ही कंपनी विकते ती मोटरसायकलसाठी म्हणजे टू व्हीलरसाठी वापरली जातात. काही कारणाने जर टू व्हीलरचीच विक्री कमी झाली तर अर्थात तिच्या विक्रीवर परिणाम होईल, पण हे जवळजवळ अशक्य आहे, कारण हल्ली टू व्हीलरचं मार्केट खूप मोठं झालं आहे आणि आपल्याला तर माहिती आहे की ट्रॅफिक जाममध्ये टू व्हीलरच जास्त उपयोगी पडतात. सप्लाय चेन बघितलं तर एक धोका आहे मात्र त्याच्यात की रॉ मटेरियलसाठी कुठलाही लाँग टर्म ॲग्रीमेंट तिने केलेलं नाही, लाँग टर्म करार केलेला नाही. त्यामुळे ते आत्ता सध्या ऑर्डर बाय ऑर्डर किंवा स्पॉट बेसिसवर रॉ मटेरियल खरेदी करतात आणि हे रॉ रॉ मटेरियल मुख्यतः भारतातून आणि काही प्रमाणात चीन, जपान, थायलंड, नेदरलँड्स इथून घेतात. पण समजा यांना रॉ मटेरियल मिळालं नाही तर मुश्किल येऊ शकते, हा दुसरा धोका आहे.
म्हणजे एक एकाच एरियात प्रोडक्शन आहे हा धोका आहे. रॉ मटेरियलचा लाँग टर्म ॲग्रीमेंट नाही हा दुसरा धोका आहे. म्हणजे कच्च्या मालाचा जो पुरवठा आहे तो नियमितपणे होईल, त्याचप्रमाणे आवश्यक असलेल्या क्वालिटीचा होईल आणि त्याच किमतीला होत राहील याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी देता येत नाही. दुसरं म्हणजे मागणीचा ट्रेंड नेहमी बदलणार आहे, तर त्याप्रमाणे यांना इनोव्हेशन करावं लागेल. म्हणजे फिट, कम्फर्ट आणि टेक्नॉलॉजी. आणि हे त्यांनी जर केलं नाही तर विक्रीवर परिणाम होऊ शकतो. आणखीन एक धोका काय आहे, तर त्यांना थर्ड पार्टी सर्टिफिकेशन लागेल. म्हणजेच भारतात विकायचं, भारतात प्रोडक्शन करायचं तर बी आय एस हे सर्टिफिकेशन लागेल. इंडोनेशियासाठी त्यांना एस एन आय हे सर्टिफिकेशन लागेल आणि युरोपसाठी ई सी ई हे सर्टिफिकेशन लागेल. समजा काही कारणाने एखादा इश्यू त्यांनी सोडवला नाही, रिझॉल्व झाला नाही, तर त्यांना सर्टिफिकेशन मिळणार नाही. सर्टिफिकेशन मिळेपर्यंत मालाची विक्री पण थांबेल. पण केअर रिपोर्टप्रमाणे बघायचं झालं तर हेल्मेटचे लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे, त्यांचं व्हॉल्यूमही चांगलं आहे आणि कंपनी व्हर्टिकली इंटिग्रेटेड आहे आणि प्रत्येक गोष्टीचं प्रोडक्शन त्यांचं इन हाऊस प्रोडक्शन आहे, त्यामुळे प्रॉडक्ट डेव्हलपमेंट लवकर होऊ शकेल. बॅकवर्ड इंटिग्रेशन आहे, त्यामुळे कॉस्ट एफिशियन्सी आहे, क्वालिटी कंट्रोलसुद्धा आहे. आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून डेडिकेटेड डिझाईन आणि डेव्हलपमेंट टीम त्यांनी केली आहे. या टीममध्ये एकोणीस डिझायनर आहेत, छप्पन्न बाकीचे मेंबर आहेत, म्हणजे टीम पुरेशी मोठी आहे. तीनशे त्रेसष्ट ॲक्टिव्ह डिस्ट्रीब्युटर्स आहेत, म्हणजे डिस्ट्रीब्युशन नेटवर्कही यांचं चांगलं आहे. ते सरकारलाही डिस्ट्रीब्यूट करतात, central police canteen, canteen departmental stores यांनाही ते डिस्ट्रीब्यूट करतात.
या सगळ्या गोष्टी बघत असताना कंपनीचं व्हॅल्युएशनही एवढं महाग नाही आहे, प्रॉफिटेबल आहे. तर याचा सगळ्याचा विचार केला आणि ग्रे मार्केट प्राईस याची बऱ्याच अंशी स्टेबल आहे. म्हणजे पंचावन्न रुपयाचा जर विचार केला तुम्ही की पंचावन्न रुपये आपल्याला I P ओतून मिळू शकतील, तर साधारणपणे दहा टक्के फायदा होऊ शकतो. अर्थात आपण I P Ocha form भरतो, त्याच्यापासून चार ते पाच दिवसात लिस्टिंग होतं. तुमचा काही पैशावरचं व्याज जात नाही, काही नाही. जर समजा तुम्हाला I P O लागला तर पंचावन्न रुपये एवढा फाय फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर विचार करा, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, चांगलं काय वाईट काय, मग भरावा की भरू नये याचा विचार करा. पण प्राइसिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी रिझनेबल आहेत. बघा तुमचा विचार काय ठरतोय ते. पण केमिकल कंपनीसारखं नाही आहे, तुमच्या समोर असणारी वस्तू आहे, प्रॉडक्ट रोज लागणारा आहे, त्यामुळे त्या प्रॉडक्टशी आपला संबंध येतो. म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्याला या कंपनीतली समजू शकते. त्यामुळे विचार करा आणि भरायचा असला तर ठरवा. नमस्ते.